Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर शहरात आषाढी एकादशीनिमित्त प्रथमच भव्य पायी दिंडी सोहळा विठ्ठल नामाच्या गजरात भिजले नवापूरकर. आषाढी एकादशीच्या शुभमुहूर्तावर नवापूर शहराने प्रथमच एका अभूतपूर्व आणि भव्य पायी दिंडी सोहळ्याचा अनुभव घेतलाय. मुसळधार पाऊस सुरू असतानाही विठ्ठल रखुमाईच्या नामघोषात तल्लीन झालेले नवापूरकर भक्त मोठ्या संख्येने या दिंडीत सहभागी झाले. ज्येष्ठ कवी भीमराव गडरी यांनी या ऐतिहासिक दिंडी सोहळ्याचे आयोजन केले होते. दिंडीची सुरुवात आदर्श नगरातील नर्मदेश्वर महादेव मंदिरातून झाली. तत्पूर्वी ज्येष्ठ कवी भीमराव गडरी यांच्या हस्ते विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीचे विधिवत पूजन करण्यात आले. पावसाची संततधार सुरू असतानाही भाविकांचा उत्साह जराही कमी झाला नाही. विठ्ठल नामाच्या गजरात पुरुष, महिला आणि युवक मोठ्या उत्साहात नृत्य करत दिंडीमध्ये सहभागी झाले होते. नवापूर शहराच्या प्रवेशद्वारातून कॉलेज रोड तर्फे नेहरू गार्डन मार्गावरून ही दिंडी शिवराम पाटील नगरातील विठ्ठल रखुमाई मंदिराकडे मार्गस्थ झाली. संपूर्ण दिंडी दरम्यान पाऊस सुरूच होता, तरीही विठ्ठल भक्तिरसात चिंब झालेले भाविक जागोजागी थांबून आरती करत होते आणि प्रसादाचे वाटप केले जात होते. शिवराम पाटील नगरातील विठोबा रखुमाई मंदिरापर्यंत दिंडी पोहोचल्यावर तेथे असंख्य महिला भाविक सहभागी झाल्या. मंदिरात दिंडी पालखीची विधिवत पूजा करून आरती करण्यात आली. दिंडी पालखीचे हरीश पाटील, दर्शन पाटील यांनी स्वागत केले. सकाळपासूनच शिवराम पाटील नगरातील मंदिरात विधिवत पूजा आणि आरतीचे कार्यक्रम सुरू होते. पालखी सोहळ्याच्या सांगतेनंतर उपस्थित भक्तांना फराळाचे वाटप करण्यात आले. या प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या पायी दिंडी सोहळ्यामुळे नवापूर शहरात एक वेगळेच भक्तिमय वातावरण निर्माण झाले. पावसामुळे आलेले अडथळेही विठ्ठल भक्तीपुढे गौण ठरले.